Vyaghra shauryam.
Raver तालुक्यातील निमड्याला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा, हातावर पोट असलेल्या दुकानदाराचे मोठे नुकसान. रावेर प्रतिनिधी. तालुक्यातील निमड्या परिसरात काल अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह वांदी वारा आणि जोरदार गारपिटीने जनजीवन विस्कळीत केले असून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीचा सर्वाधिक फटका निमड्या येथील अल्पभूधारक व कष्टकरी कुटुंबांना बसला असून गावातील सलीम उस्मान तडवी यांचे मोठे नुकसान झाले आहे. पत्रे उडाले, किराणा मालाचे नुकसान. मिळालेल्या माहितीनुसार वादळाचा वेग इतका प्रचंड होता की सलीम तडवी यांच्या घरावरील व दुकानावरील पत्रे हवेत उडून गेले. पत्रे उडाल्याने पावसाचे पाणी थेट दुकानात शिरले, ज्यामुळे दुकानातील संपूर्ण किराणा माल आणि इतर साहित्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. पोटापाण्याचा आधार हिरावला. सलीम उस्मान तडवी हे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह याच छोट्याशा किराणा दुकानावर करत होते. मात्र कालच्या पावसाने त्यांच्या उत्पन्नाचे साधनच हिरावून घेतले आहे. दुकानातील सामानाचे नुकसान झाल्याने त्यांच्यासमोर आता कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा असा गंभीर प्रश्न उभा राहिला आहे. गावकऱ्यांकडून मदतीची मागणी. निमड्या हे छोटे गाव असल्याने येथील ग्रामस्थांनी सलीम तडवी यांच्या झालेल्या नुकसानाबद्दल हळहळ व्यक्त केली आहे. सलीम हा अत्यंत कष्टाळू व्यक्ती असून त्याचे संपूर्ण कुटुंब या दुकानावर अवलंबून आहे. शासनाने या घटनेचा त्वरित पंचनामा करून त्यांना आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी निमड्या येथील गावकऱ्यांनी केली आहे.